नाशिक पोलिसांच्या टॉप वॉन्टेड यादीतील लोंढे टोळीचा म्होरक्या भूषण लोंढे आणि त्याचा साथीदार प्रिन्स सिंग यांना अखेर नेपाळ सीमेवरून अटक करण्यात आली. सातपूर गोळीबार प्रकरणात अनेक दिवसांपासून फरार असलेल्या या आरोपींना जेरबंद करण्यात नाशिक क्राईम ब्रांच युनिट दोनच्या पथकाला मोठे यश मिळाले. गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा मागोवा घेतला. त्यानंतर क्राईम ब्रांचच्या पथकाने राजस्थानातून नेपाळ सीमेपर्यंत मोठी शोध मोहीम राबवली आणि सतत ठिकाणे बदलणाऱ्या या दोन्ही आरोपींना नेपाळ सीमेलगतच्या परिसरातून ताब्यात घेतले. गंभीर गुन्ह्यांमुळे फरार असलेल्या या आरोपींना आता पुढील चौकशीसाठी नाशिकला आणण्यात आले आहे. पोलिसांनी पाठलाग करताना पळत असलेल्या भूषण लोंढे याच्या पायाला गंभीर जखमा झाल्या असून त्याला उद्या नाशिकला आणण्यात येणार आहे.
गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंढे तसेच त्याचा साथीदार प्रिन्स सिंग हे दोघे काही दिवसापासून गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. त्याचा बऱ्याच ठिकाणी शोध घेण्यात आला. तो उत्तर प्रदेशमध्ये असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीवरून तेथे क्राईम ब्रँच युनिट टू येथील पथक डॉक्टर हिरे पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक हे गेले होते. यांनी जाऊन तिकडे शोध घेतला असता आरोपी भूषण लोंढे तसेच प्रिन्स सिंग हे दोघे आरोपी नेपाळ बॉर्डरजवळ मिळून आलेले आहेत आणि त्या दोन्ही आरोपींना पोलीस पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सध्या हे आरोपी ट्रान्झिट रिमांडमध्ये असून उद्या रात्री उशिरापर्यंत नाशिक शहरामध्ये पोहोचतील.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून भूषण लोंढेचा शोध.
ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.